हवामान विभागाचा उष्णतेच्या लाटांचा इशारा. मतदान केंद्रांवर पुरेशा सुविधा ठेवाव्यात, जिल्हाधिकारी अजित कुंभार यांचे आवाहन. एप्रिल ते जून दरम्यान उष्णतेच्या लाटेमुळे उद्भवणाऱ्या संभाव्य आव्हानांना तोंड देण्यासाठी मतदान केंद्रांवर आवश्यक सुविधा ठेवाव्यात, असे निर्देश निवडणूक निर्णय अधिकारी अजित कुंभार यांनी आज दिनांक 18 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता दिले आहेत. मतदार, विशेषतः ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग व्यक्ती तसेच निवडणूक कर्मचाऱ्यांची सुरक्षा सुनिश्चित करणे आवश्यक आहे. भारत निवडणूक आयोग व मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयातर्फेही याबाबत आदेश देण्यात आले आहेत. त्यानुसार केंद्रांवर आवश्यक सुविधा व मार्गदर्शक तत्वांचे पालन होण्यासाठी खातरजमा करावी, असे निर्देश निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सर्व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आणि तहसीलदारांना दिले आहेत. निवडणूक कालावधीत उष्मा लाटांचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. मतदान केंद्रांवर पंखा, कूलर, तापमान नियंत्रणासाठी आवश्यक साधने, ज्येष्ठ नागरिक व दिव्यांगांसाठी विशेष सहाय्य, पेयजल, आरोग्य पथक आदी सुविधा असाव्यात. निवडणूक कर्मचाऱ्यांना उष्णतेबाबत दक्षता घ्यावी, उपचार आदी प्रशिक्षण द्यावे, अशा सूचना करण्यात आल्या आहेत. नागरिकांनी पुरेसे पाणी प्यावे. ORSचा वापर करून शरीरातील पाण्याचे प्रमाण योग्य राखावे. मोकळे व हलके कपडे वापरावे. उष्माघात झालेल्या व्यक्तीला सावलीत थंड जागेत आणून त्याचे शरीर ओल्या कपड्याने पुसून शरीराचे तापमान कमी करण्याचा सतत प्रयत्न करावा. नजीकच्या आरोग्य केंद्रात उपचार घ्यावे आदी सूचना करण्यात आल्या आहेत.